भांडी किट योजना दोन हजार पंचवीस. सरकार देत आहे संपूर्ण भांडी सेट अगदी फ्री. असा करा आत्ताच अर्ज. व्हिडिओ पुढे बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. राष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदलेलं असेल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. सरकारने पुन्हा एकदा मोफत भांडी किट योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश असा आहे की बांधकाम कामगार सतत एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कामासाठी जातात. त्यामुळे त्यांना स्वयंपाकासाठी लागणाऱ्या भांड्यांची सोय व्हावी म्हणून सरकारकडून मोफत भांडी किट दिली जात आहे. या किटमध्ये एकूण तीस वस्तू मिळणार आहेत आणि त्या सगळ्या घरात वापरता येणाऱ्या आहेत. योजनेचा मुख्य हेतू. या योजनेचा मुख्य हेतू म्हणजे बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांचे जीवन थोडे सोपे करणे, कारण हे कामगार कमी पगारात, उन्हात आणि पावसात खूप मेहनत करतात. म्हणून सरकारने त्यांना मदत म्हणून ही योजना आणली आहे. ही योजना फक्त त्या कामगारांसाठी आहे ज्यांचं नाव अधिकृतपणे नोंदलेलं आहे आणि ज्यांचं रजिस्ट्रेशन कार्ड सध्या चालू आहे. योजनेसाठीच्या मुख्य अटी. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आहेत. अर्जदार महाराष्ट्रात किमान पंधरा वर्षांपासून राहत असावा. त्याने मागील बारा महिन्यांपैकी किमान नव्वद दिवस बांधकामाचं काम केलं असावं आणि त्याचं नाव मंडळात नोंदलेलं आणि सक्रिय असावं. भांडी संचामध्ये मिळणाऱ्या वस्तू एकूण तीस. भांडी संचामध्ये मिळणाऱ्या वस्तूंमध्ये खालील गोष्टींचा समावेश असेल: चार ताट, आठ वाट्या, चार ग्लास, झाकणासह एक पातेले, एक कढई, एक पाच लिटरचा प्रेशर कुकर, एक परात, तीन वेगवेगळे डबे, एक मसाला डब्बा, एक पाण्याचा जग, भात वरण वाढण्यासाठी मोठे चमचे, अशा एकूण तीस वस्तू असतील. अर्ज करण्याची प्रक्रिया. अर्ज करण्यासाठी कामगारांनी हमीपत्र म्हणजेच फॉर्म भरावा लागतो. या फॉर्ममध्ये तुमचा नोंदणी क्रमांक, कुटुंबातील सदस्यांची नावे आणि नाते तसेच भांडी संचाची माहिती भरावी लागते. महत्त्वाची सूचना: भांडी किट मिळाल्यावर त्यातील वस्तू नीट तपासून घ्याव्यात आणि सगळं ठीक असल्याची खात्री करून मगच पोचपावती द्यावी लागते. ही भांडी किट जिल्हा कार्यालयातून ठराविक वेळेत दिली जाते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. करा, पटकन करा, गप दिशा सबस्क्राईब करा. एक सबस्क्राईब करायला कशाला एवढा विचार करता?